ओबीसी आरक्षणाचा कोटा मराठ्यांना देऊ नये या मागणीसाठी लक्ष्मण हाके हे 10 दिवसांपासून उपोषण करत होते. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे त्यांचं उपोषण सुरू होतं. शेवटी अखेर आज लक्ष्मण हाके यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं आहे.
महाराष्ट्र शासनाने आमच्या ज्या मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्यामध्ये आमच्या दोन मागण्या शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि दोन मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे, टेक्निकल गोष्टी अशा की जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे, पण येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत. एक गोष्ट अजून घडायची आहे आणि तिसरी गोष्ट बोगस कुणबींच्या आमच्या ज्या हरकती आहेत शासनाच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. पण शासनानं आम्हाला सांगितलंय की खोटे कुणबी सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं, संविधानिक सरकारनं, 12 करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची ममत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलंय की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही आत्ता त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका, ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलंय, हे आंदोलन थांबवलेलं नाही.
कुठले दोन निर्णय जे आहे शिष्टमंडळानं मान्य केलेत, आणखी कुठले निर्णय ज्याच्यावर अधिवेशनामध्ये?
आम्हाला हे बघा, आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले, या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन आणि विक्रमी वेळात इश्यू केले, हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे, याच्यावर आमच्या हरकती आहेत. मग त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका आम्हाला शासनाने जाहीर करावी, ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ही मागणी आमच्यावर शासनाने यावरती काही बोललेलं नाही, म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून धरणार आहोत. आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमधलं आमचं 56,000 जागांचं रिझर्वेशन गेलेलं आहे आणि गेल्या 3 वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासन त्यांना विनंती करणार आहे की नाही का पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे, याचं उत्तर आम्हाला शासनानं द्यावं.
राज्यभरात रस्ता रोको सुरू आहेत, अनेक गावामध्ये आंदोलनं सुरू आहेत, त्यांना काय आवाहन कराल?
या आत्ताचं जे आम्ही हे आंदोलन स्थगित केले असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, आंदोलन थांबवलेलं नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू, पण आम्ही एक 2-3 मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनानं लिखित आम्हाला दिलेलं आहे. पण 2 मुद्दे टेक्निकल इश्यूजमुळं ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकीनंतर आम्हाला द्यायला लागेल असं त्यांनी सांगितलंय आणि आम्हालाही त्यांनी बैठकीला बोलवलेलं आहे. त्यामुळे ते 2 मुद्दे आम्ही आणि पंचायत राज रिझर्वेशन असेल, बजेटरी अलॉटमेंट असेल, अनेक मुद्दे आहेत, ते आंदोलन आता कंटिन्यू चालत आहे. आता लेखी दिलेल्या पत्राचं आम्ही 30-40% महत्त्व मानतो. म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे, हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेलं नाही. त्यामुळं ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत. विजयी जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, एवढं मी म्हणतो.
इकडे ते माहीत ते सगळं तिथं 2 मिनिट थांबा.
असं बाळासाहेब सराटे नावाचा प्राणी हा नवीन नवीन शोध लावत असतो.
ठरलं काय त्याप्रमाणे जे भांगे की जे आतापर्यंत वेगवेगळ्या ज्या त्यांनी पत्रक काढलेले आहेत त्यांचं सुद्धा पत्रक आणि त्याचबरोबर कलेक्टरने सुद्धा त्याच्यावर इकडच्या सही केली, ते पत्रक जे आहे आलेलं आहे ते मी आपणास वाचून दाखवतो आहे. श्री लक्ष्मण हाके, श्री नवनाथ वाघमारे आणि इतर जे आमरण उपोषण करत आहेत त्यांनी उपोषण मागे घेण्याबाबत या संदर्भात 22 जून रोजी झालेल्या मीटिंगमधील चर्चेनुसार इतर मागासवर्गीय समाजाच्या मागण्या व आपल्या उपोषणासंदर्भात 21/6/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल इथे मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय तसेच इतर मंत्री महोदयाच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत आपले प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये जे जे काय झालं त्यातल्या अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही सुद्धा ऐकल्या का? सगळ्याच गोष्टीची कदाचित त्याच्यामध्ये नोंद नसेल. आपल्या मागण्या संदर्भातील सविस्तर अत्यंत सकारात्मक चर्चा होऊन काही मागण्याबाबत निर्णय घेण्यात आले आणि ज्या उर्वरित मागण्या संदर्भात निर्णय होणे अपेक्षित आहे त्यासाठी येत्या अधिवेशन काळात पहिल्या आठवड्यात सर्व पक्षीय बैठक आयोजित करून सर्वांनी मिळून निर्णय घेण्यात येईल. इतर मागास वर्ग भटक्या जमाती समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. तसेच इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची शासन दक्षता घेईल. शासन इतर मागासवर्गीय भटक्या जमातीच्या मागण्या संदर्भात गंभीर आणि सकारात्मक आहे. तरी आम्ही आपणास विनंती करतो की आपण आपले आमरण उपोषण मागे घ्यावे. आपले नम्र सेक्रेटरी, कलेक्टर यांच्या त्या सह्या. हे सगळं जे आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं झालेलं आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वतीनं. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आले, आम्ही मंत्री आलो, उपमुख्यमंत्री आलो, सगळे झालेले आहेत आणि त्याप्रमाणे झालेलं आहे. मला आपल्याला एक सांगायचं आहे की हे जे आहे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणजे त्यांच्या मागण्यावरून झालेलं आहे, एक लक्षात घ्या. शेवटी आपले जे